नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nitinkumar Deore तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षा करायची सुरुवात करत असाल किंवा स्पर्धा परीक्षा करत असाल, स्पर्धा परीक्षा करून तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करून दोन तीन वर्ष झालेली असतील, दोन तीन वेळा तुम्हाला अपयश आलेलं असेल, अद्यापपर्यंत तुम्हाला यश यश मिळालेलं नाही, अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आज मी ही पाच अतिशय महत्त्वाची पुस्तके तुम्हाला सांगणार आहे, ज्या पुस्तकामधून अतिशय चांगले विचार तुम्हाला मिळतील, जे पुस्तक वाचून तुम्हाला खरोखर प्रेरणा मिळेल की बा मी आता या पुढील दोन तीन वर्षामध्ये निश्चितपणे या पुस्तकातून प्रेरणा घेऊन चांगला अभ्यास करेल, किंवा ज्या विद्यार्थी मित्रांना अपयश आलेलं आहे तर अशा विद्यार्थी मित्रांना देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची प्रेरणा, सकारात्मक विचार या पुस्तकांमधून मिळतील आणि त्यांनासुद्धा यशाला गवसणी घालण्यासाठी चांगले प्रेरणादायक विचार मिळतील. तर मित्रांनो, कोणती पुस्तके आहेत ते आता बघूया. मित्रांनो, माझं स्वतःचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. जेव्हा मी दोन हजार चारमध्ये एम पी एस सीला सुरुवात केली तर दोन वर्षामध्ये मला यश मिळालेलं होतं. दोन हजार सहामध्ये मी त्या ठिकाणी एम पी एस सीमधून अधिकारी म्हणून निवडला गेलो होतो. तत्पूर्वी मात्र मी दोन पुस्तके वाचली होती, ज्या पुस्तकांमुळे फार प्रेरणा मला मोठ्या प्रमाणात प्रेरणा त्या ठिकाणी मिळालेली होती. आणि या पाच पुस्तकांच्या यादीमध्ये हे दोन पुस्तकं मी समाविष्ट केलेली आहेत. पहिलं पुस्तक होतं एक होता कार्व्हर, विना गवाणकर यांनी लिहिलेलं एक होता कार्व्हर. हे जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर म्हणून एक अमेरिकेतील मोठे सायंटिस्ट होते. गरिबीच्या परिस्थितीला न म्हणजे घाबरता किंवा गरिबीच्या परिस्थितीला मात देऊन ते अमेरिकेतील सर्वात मोठे शास्त्रज्ञ झाले. विविध शोध त्यांनी लावले. हे कशा पद्धतीने त्यांनी केलं या पुस्तकात अतिशय सुंदर वर्णन दिलेलं आहे आणि हे पुस्तक तुम्ही आवर्जून वाचा मित्रांनो. दुसरं पुस्तक आहे मित्रांनो, जे मी स्वतः बी एस सी ॲग्री करत असताना, एम एस सी ॲग्री करत असताना नेहमी वाचत असायचो, ते म्हणजे शिव खेडा यांचं जीत आपकी. हे पुस्तक, या पुस्तकाने माझ्या विचारांना एवढी चांगली दिशा दिली मित्रांनो. मी जेव्हाही अडचणीत सापडायचो, जेव्हाही मला फ्रस्ट्रेशन यायचं अभ्यास करत असताना, जेव्हाही मला असं वाटायचं की माझ्याने होणार नाही, मी करू शकणार नाही, त्यावेळेस मात्र मी हे जीत आपकी पुस्तक वाचायचो आणि निश्चितपणे त्याच्यातून प्रचंड प्रेरणा घेऊन मी पुन्हा अभ्यासाला लागायचो. हे दोन पुस्तकं झाले मित्रांनो. तिसरं महत्त्वाचं पुस्तक तुम्हाला मी या ठिकाणी सांगेल ते म्हणजे विश्वास नांगरे पाटील, जे आपल्या सगळ्यांचे आयडॉल आहेत, यूथ आयडॉल ज्यांना म्हटलं जातं, तर त्यांचं मन में है विश्वास हे अतिशय उत्कृष्ट उत्तम पुस्तक आहे. माननीय विश्वास नांगरे पाटील सरांनी त्यांच्या जीवनामध्ये कशा पद्धतीने संघर्ष केला आहे, कशा पद्धतीने अभ्यास करून ते I P S officer झाले, याचं अतिशय उत्तम वर्णन त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, राजेश पाटील म्हणून आमच्या खानदेशातील I A S अधिकारी आहेत. एरंडोल तालुका, जिल्हा जळगाव या ठिकाणी त्यांचं गाव आहे. त्यांचं ताई मी कलेक्टर व्हयनू हे पुस्तक तुम्ही आवर्जून वाचा. मित्रांनो, हे पुस्तक असं आहे की एक ग्रामीण भागाचा भा भागामध्ये राहणारा विद्यार्थी ज्यांनी अतिशय खडतर परिस्थितीमधून, म्हणजे स्वतः ते सायकलीवर पाव विकायचे आपल्या गावामध्ये आणि पाव विकता विकता त्यांनी अभ्यास केला आणि अभ्यास करून त्यांनी I A S हे पद मिळवलं. निश्चितपणे अतिशय प्रेरणादायक असं पुस्तक आहे, ते तुम्ही नक्की वाचा. आणि पाचवं महत्त्वाचं पुस्तक म्हणजे डॉक्टर राजेंद्र भारूड यांचं मी एक स्वप्न पाहिलं. मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र भारूड यांनी स्वतःच हे पुस्तक लिहिलेलं आहे. ते स्वतः M B B S doctor आहेत, I A S officer आहेत आणि मित्रांनो सध्या पुण्याला ते आदिवासी विकास विभागामध्ये कार्यरतसुद्धा आहेत. तर मित्रांनो, I S Bharud यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये असं लिहिलेलं आहे की आई ही त्या ठिकाणी भिल्ल समाजातील ती आहेत. ग्रामीण भागामध्ये त्यांची आई दारू बनवण्याचं काम त्या ठिकाणी करायची आणि आईचं एक स्वप्न होतं की माझ्या मुलाला मी M B B S doctor बनवेल आणि कलेक्टर पण बनवेल. अडाणी आईला हे माहीत नव्हतं कशा पद्धतीने बनेल, परंतु जी जिद्द आईची होती, जो संघर्ष आईचा होता, तर तो मुलाने पूर्ण केला, डॉक्टर राजेंद्र भारूड यांनी पूर्ण केला. आणि निश्चितपणे जे त्यांनी लिहिलेलं आहे, जे प्रसंग त्यांनी त्यात लिहिलेले आहेत, तर ते M P S C, U P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय प्रेरणादायी ठर ठरणार आहे मित्रांनो. त्यामुळे ही पुस्तके आवर्जून वाचा आणि निश्चितपणे तुमचा अभिप्राय आपल्या कमेंटमध्ये मला कळवा, जेणेकरून तुम्हाला काय प्रेरणा या पुस्तकातून मिळाली हे सुद्धा मला कळेल. सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुस्तकं वाचून नक्की मला सांगा कमेंटमध्ये त्या ठिकाणी कोणतं पुस्तक तुम्हाला आवडलं. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.